नवनिर्वाचित नगरसेवक उदय गोळेसर यांच्या निवडीचा विजयोत्सव साजरा करण्यासाठी खासदार राजाभाऊ वाजे यांच्या सहभागासह शहरातील महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून फटाक्यांच्या आतिषबाजीसह जल्लोष करण्यात आला. प्रभाग क्रमांक 5 अ मधून उदय गोळेसर यांचे नगरसेवक पदासाठी पहिली आणि एकमेव बिनविरोध निवड झाली. यानंतर संपूर्ण सिन्नर शहरात जल्लोषाचे वातावरण होते. यावेळी मात्र खासदार राजाभाऊ वाजे हे अधिवेशनासाठी दिल्लीत असल्याने त्यांचा सहभाग नव्हता. त्यावेळी मात्र ज्येष्ठ नेते प्रकाशभाऊ वाजे, राजाभाऊ वाजे यांच्या सुविद्या पत्नी दीप्ती वाजे यांनी सहभाग नोंदवत उदय गोळेसर यांचे कौतुक केले होते. राजाभाऊ वाजे दिल्लीवरून परतल्यानंतर त्यांनी विजयोत्सवामध्ये सहभागी होऊन उदय गोळेसर यांचा उत्साह द्विगुणित केला. नवनिर्वाचित नगरसेवक उदय प्रभाकर गोळेसर यांचे कौतुक करत सर्वच सहकारी नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. यावेळी सर्वच उमेदवार, समर्थक, हितचिंतक यांची उपस्थिती होती. पुष्पवर्षाव आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत हा सोहळा संपन्न झाला. आदित्य हटकरसह शंतनू कोरडे, SCNnews.
Shiv Sena उमेदवार उदयभाऊ गोळेसर यांचं बिनविरोध निवड झाली, याबद्दल सर्व मित्र परिवारातर्फे त्यांचं अभिनंदन करून आनंद व्यक्त करण्यात आलेला आहे. एक मेहनती तरुण, ज्यांनी गेल्या वेळेस त्यांच्या पत्नी नगरसेविका असताना देखील संपूर्ण प्रभागात प्रचंड अशी मेहनत घेऊन काम केलं, त्याचंच फलित म्हणून यावेळेस उदयभाऊ हे स्वतः बिनविरोध सिन्नर नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून आलेलं आहे. मला वैयक्तिकरित्या अतिशय आनंद झालेला आहे की एक मेहनती मुलगा, मेहनती तरुण नगरपालिकेचा नगरसेवक होतोय. एक आदर्श असा नगरसेवक म्हणून त्याची ओळख होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्याच्या हातून जनतेची सेवा घडवण्याची परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.